काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, एका खेपेस श्री गुरु होंबळला गेल्यावेळी तीर्थस्वरूप तिरकंभट त्यांच्या दर्शनास गेले. नमस्कार करून उद्या आपण माझ्याकडेच भोजनास या अशी त्यांनी श्री गुरूंना विनंती केली. श्री गुरूंनी पण हो हो, अनायासे उद्या गुरुवार आहे, अवश्य येतो असे सांगून शंकरभट्ट उद्या मी यांच्या घरी जेवावयाला जात आहे, तुमच्या घरी स्वयंपाक करू नका असे शंकरभटास तात्काळ बजावले. तीर्थस्वरूप तिरकंभट हे मधुकरी अन्न सेवन करीत असल्याने मधुकरी अन्न श्री गुरूंना कसे घालावे असा त्यांच्या मनात संकोच येऊन आपल्या जेवणाकरिता कोणत्या प्रकारची व्यवस्था ठेवावी असे ते विचारू लागले. श्री गुरूंनी पण त्यांची अडचण जाणली. मीही मधुकरी अन्नच सेवन करीन, वेगळा स्वयंपाक करण्याच्या भानगडीत सर्वथा पडू नका असे सांगितले. दुसऱ्या दिवशी तीर्थस्वरूप तिरकंभट हे दुपारी 12 वाजता नित्याप्रमाणे मधुकरी भिक्षान्न घेऊन घरी परतले. ते फार तर तिघा चौघांना पुरेल इतके होते. तितक्यात श्री गुरुही त्यांच्या घरी दाखल झाले. त्यावेळी तीर्थस्वरूप तिरकंभट यांच्या घरी तीर्थस्वरूप हणमंतराव कुलकर्णी हंदीगोळ, रंगाप्पा कुलकर्णी होंबळ, तीर्थस्वरूप बिष्टंभट वगैरे 7-8 मंडळी श्रीगुरूंच्या दर्शनाकरिता मार्गप्रतीक्षा करीत आधीपासूनच येऊन बसली होती. श्रीगुरू येताच त्यांनी दर्शन घेतले व आपापल्या घरी जाण्यास ते उठले. ते पाहून श्रीगुरूंनी त्यांना सगळे मिळून येथेच जेवूया, चला या असे म्हणून आग्रहाने त्यांना ठेवून घेतले. श्रीगुरू त्या सर्वांसह आत गेले व तीर्थस्वरूप तिरकंभटास सर्वांची पाने मांड असे म्हणाले. त्या सर्व लोकांना पाहून व श्रीगुरूंचे उद्गार ऐकून दोघांना पुरेल इतकी माधुकरी या 7-8 जणांना कशी पुरणार या चिंतेने तीर्थस्वरूप तिरकंभटांची छातीच फुटली.
श्रीगुरूंना त्यांच्या मनातील शंका समजली. एवढे संशयग्रस्त का होता? काशीहून तुम्ही भागीरथी आणली आहे ना? ती इकडे द्या. असे म्हणून श्रीगुरूंनी गंगोदक घेऊन त्या मधुकरी अन्नावर प्रोक्षण केले व वाढा म्हणाले. श्रीगुरूंच्या महिम्याने दोघांना पुरेल एवढे असलेले ते मधुकरी भिक्षान्न त्या सर्व लोकांना तर पुरलेच, उलट आणखी शिल्लक राहिले. सर्वजण यथेच्छ भोजन करून तृप्त झाले व श्रीगुरूंच्या अगम्य लीलेची प्रशंसा करू लागले. साधकहो, तीर्थस्वरूप तिरकंभट मधुकरी अन्न सेवन करतात. गुरुवार श्री दत्तप्रभूचा वार. असा अनायासे पवित्र अन्नाचा लाभ होणार म्हणून श्रीगुरूंनी आमंत्रण अत्यानंदाने स्वीकारले अशी माझी स्वतःची धारणा आहे. तसेच श्रीगुरूंना कोणत्याही गोष्टीचा मोठेपणा आपणाकडे घेणे बिलकुल आवडत नसे. दोघांचे अन्न 10 जणांना केवळ श्रीगुरूंच्या प्रभावानेच पुरले हे जरी खरे असले तरी तो मोठेपणा त्यांनी भागीरथीच्या उदकास दिला. यातील तिसरे व महत्त्वाचे तत्त्व म्हणजे भोजनाच्या वेळी आलेल्या माणसास तसेच जाऊ देऊ नये, आपल्याबरोबर अवश्य भोजनास बसवावे हे होय. असो. बेलधडी येथे प्रतिवर्षी होणाऱ्या श्रीरामनवमीच्या उत्सवात कीर्तन करण्यासाठी रामदुर्गचे प्रसिद्ध कीर्तनकार तीर्थस्वरूप बाबा दीक्षित दरवर्षी येत असत. एका वर्षी त्यांना थंडीताप येत होता, तरी देखील उत्सवास आलेच पाहिजे असे श्रीगुरूंनी त्यांना लिहिले होते. दररोज थंडीताप येत असल्यामुळे ते अशक्त झाले होते. कीर्तन करण्यास असमर्थ होते. प्रतिपदेच्या म्हणजे सुरुवातीच्या दिवशी पहिली पंगत उठली व तीर्थस्वरूप बाबा दीक्षित थंडीतापाने थडथडत तोंडावरून पांघरूण घेऊन निजले. श्रीगुरूंनी त्यांच्याजवळ जाऊन, काय हो हरिदास, प्रकृती कशी आहे? कीर्तन करण्यासारखी आहे की नाही? असे विचारून बरोबर आणलेले श्री रामरायाचे तीर्थ त्यांना दिले. दीक्षितांनी तीर्थ घेतले व महाराज, आता थंडी आली आहे, अशक्तता फार वाढत आहे, कसे करू? असे विचारले. ते ऐकून श्रीगुरूंनी हास्यवदनाने, काळजी करू नका, तुमच्या देहातील सर्व आळस, रोग या घटकेला पळून गेला. माझ्याबरोबर येऊन रामाचा प्रसाद घ्या व रामासमोर उभे राहून न भीता कीर्तन करा, असे आश्वासन देऊन आपल्या हाताने त्यांना वर उठविले व आपल्याबरोबर नेऊन त्यांना आपल्या शेजारी भोजनास बसविले. जरी त्यावेळी दीक्षितांच्या अंगात भयंकर ताप होता तरी श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार त्यांनी पोटभर जेवण केले व ते कीर्तनास तयार झाले. असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या अद्भुत लीला व आठवणी ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.